दनदन दनदन काम करा दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन काम करा दनदन दनदन हे एक गाणं. दनदन दनदन काम करा दनदन, दनदन दनदन काम करा दनदन. राहा तुम्ही टनटन, नका आळस करू, नका कंटाळा करू, हातपाय हलवा दनदन. नका आळस करू, नका कंटाळा करू, हातपाय हलवा दनदन. दनदन दनदन काम करा दनदन, दनदन दनदन काम करा दनदन. संकटाला नका भिवू, समस्याला नका घाबरू, संकटाला नका भिवू, समस्याला नका घाबरू. चला चला संघर्ष करू, नका तुम्ही धीर खचू. ज्ञान बुद्धी विचारांचा वापर करा दनदन, ज्ञान बुद्धी विचारांचा वापर करा दनदन. दनदन दनदन काम करा दनदन, दनदन दनदन काम करा दनदन. आत्मविश्वास पक्का ठेवा, आवड गोडी ठेवा. आत्मविश्वास पक्का ठेवा, आवड गोडी ठेवा. जिद्द चिकाटी ठेवा, इच्छा तयारी आभार ठेवा. विकास प्रगती करा दनदन, विकास प्रगती करा दनदन. दनदन दनदन काम करा दनदन, दनदन दनदन काम करा दनदन. नका करू फनफन, नका करू तनतन, नका करू फनफन, नका करू तनतन, ना करू भनभन, बोला तुम्ही खनखन. दनदन दनदन विचार करा दनदन, दनदन दनदन विचार करा दनदन. दनदन दनदन काम करा दनदन, दनदन दनदन काम करा दनदन. वेळ आहे महान, जीवन फार मूल्यवान. वेळ आहे महान, जीवन फार मूल्यवान. ध्येय ठेवा, जाणीव ठेवा, धाडस तुम्ही गुणवत्ता ठेवा. नका भटकू वन वन, नका भटकू वन वन. दनदन दनदन काम करा दनदन, दनदन दनदन काम करा दनदन. शिस्त ठेवा, माणुसकी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा. शिस्त ठेवा, माणुसकी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा. दूरदृष्टी ठेवा, माया दया ठेवा. वासनाची गोडी अपार ठेवा. प्रेमाचा पाझर फोडा दनदन, प्रेमाचा पाझर फोडा दनदन. दनदन दनदन काम करा दनदन, दनदन दनदन काम करा दनदन. राहा तुम्ही टनटन. नका आळस करू, नका कंटाळा करू, हातपाय हलवा दनदन. नका आळस करू, नका कंटाळा करू, हातपाय हलवा दनदन. दनदन दनदन काम करा दनदन, दनदन दनदन काम करा दनदन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.